इंदोरहून एक नवीन जोडपं raja raghuvanshi आणि त्याची पत्नी sonam raghuvanshi हनिमूनसाठी shillong ला गेले होते. पण अचानक तेवीस मेपासून या जोडप्याने आपल्या कुटुंबियांसोबत पूर्णपणे संपर्क तोडला आणि जवळजवळ अकरा दिवस ते बेपत्ता होते. पण अचानक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अकरा दिवसांपासून बेपत्ता असलेल्या raja raghuvanshi याचा मृतदेह सोहरा येथील वाई सावडोंग धबधब्याजवळील दरीत सापडला. पण त्याची बायको अजूनही बेपत्ताच होती. प्रत्येकाला हा खून दरोड्याचा प्रकार आहे की काय असे वाटत होतं, पण खरं कारण काहीतरी वेगळंच होतं. raja raghuvanshi आणि त्याची बायको सोनम लग्नानंतर हनिमूनसाठी shillong फिरायला गेले, पण तिथे जाताच चोवीस तासातच ते बेपत्ता झाले आणि त्यानंतर तब्बल अकरा दिवसांनी राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला. झाडं कापायच्या करवतीने त्याचा खून करण्यात आला होता आणि त्याचा हा खून दुसरं तिसरं कुणी नाही तर खुद्द त्याची बायको सोनम हिने केला होता. पण सोनमने तिच्या स्वतःच्याच नवऱ्याची हत्या का केली आणि हत्या झाल्यानंतर नेमके ती कुठे गेली? चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून. मध्यरात्रीचे दोन वाजले होते. ठिकाण होतं उत्तर प्रदेशातील गाझीपूरजवळचा एक ढाबा, जिथं रात्री एक तरुणी इकडून तिकडे घिरट्या घालत होती. अंगावर काळ्या रंगाचा टी शर्ट होता. लोकांनी तिला ओळखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या काही लक्षातच येत नव्हतं की ही तरुणी आहे तरी कोण. ती प्रचंड अस्वस्थ दिसत होती. पण कसं तरी धीर एकवटून हिंमत करून ती ढाब्याच्या मालकाकडे गेली आणि त्यांच्याकडे एक कॉल करण्यासाठी विनंती केली. ढाबा मालकाने सुद्धा तिची अवस्था पाहून लगेचच तिला मदत करण्याचे ठरवले आणि तिला मोबाईल देऊन कॉल करण्यास सांगितले. फोन मिळताच तिने त्वरितच स्वतःच्या भावाला फोन केला आणि स्वतःबद्दल आपण कुठे आहोत याची सर्व माहिती दिली आणि सांगितलं, मी गाझीपूरमधील एका ढाब्याजवळ आहे. आणि फोनवरती बोलणं झाल्या झाल्या ती तरुणी लगेचच बेशुद्ध पडली. मुलीला बेशुद्ध पाहून ढाब्याचा मालक हा प्रचंड घाबरला आणि त्यानं लगेचच तिथल्या पोलिसांना या सगळ्याची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ ढाब्यावर पोहोचून मुलीला ताब्यात घेतले आणि जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती रडू लागली. शुद्धीवर आल्या आल्या पोलिसांनी तिची विचारपूस करण्यास सुरुवात केली. तिची ओळख विचारली आणि जेव्हा तिने तिचं नाव नाव सांगितलं तेव्हा पोलीसही थक्क झाले, कारण या तरुणीचं नाव होतं sonam raghuvanshi.
ही तीच तरुणी जी इतके दिवस बेपत्ता होती. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इंदोरमधील ट्रान्सपोर्टचा बिझनेस असणाऱ्या राजा रघुवंशीचं लग्न याच सोनमबरोबर झालं होतं आणि ते हनीमूनला गेले होते. घरच्यांच्या सांगण्यावरून प्रथम ते दोघेही गुवाहाटीला पोहोचले. तिथं त्यांनी कामाख्या देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर दोघांनी shillong ला जाण्याचा प्लॅन बनवला. त्यांनी घरच्यांनाही याची माहिती दिली आणि त्यानंतर तेवीस मेला ते दोघेही मेघालयमधील shillong ला पोहोचले. पण इथे पोहोचल्यावर आपल्यावर इतकं मोठं संकट ओढवणार आहे याची जरासुद्धा कल्पना राजाला नव्हती. तेवीस मे पासून सोनम आणि राजा यांचा त्यांच्या कुटुंबाशी संबंध पूर्णपणे तुटला. चोवीस मे रोजी दोघांचेही फोन बंद येऊ लागले. अनेक प्रयत्न करूनही संपर्क होऊ शकला नाही. तेव्हा सोनमचा भाऊ गोविंद आणि राजाचा भाऊ विपिन shillong ला पोहोचले आणि पोलिसांसोबत त्यांनी शोध सुरू केला. पण मेघालयात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शोध मोहिमेत अडथळा येत होता. त्यामुळे या प्रकरणाकडे पोलिसांनी पहिल्यांदा अपघात म्हणूनच पाहिलं होतं. पण अठ्ठावीस मे रोजी पोलिसांना या केस संदर्भात काही पुरावे सापडले. राजा आणि सोनमच्या ज्या होमस्टेमध्ये थांबले होते तिथं पोलिसांनी शोध घेतला असता त्यांचं सामान, बॅग इत्यादी काही गोष्टी आढळून आल्या. त्यानंतर शोध अधिक तीव्र करण्यात आला. श्वान पथकाची मदत घेण्यात आली आणि अखेर दोन जून रोजी राजाचा मृतदेह खोल दरीत आढळून आला. मात्र सोनम अजूनही बेपत्ताच होती. कुटुंबियांनी या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. पण सीबीआय चौकशी होण्यापूर्वीच सोनम सापडली आणि तिचा सगळा कांड उघडकीस आला. आता असा प्रश्न पडतो की सोनमनं आपलं स्वतःचंच कुंकू का पुसलं? आपल्या निरपराध पतीचा तिने का जीव घेतला? तर त्यामागचं कारण म्हणजे Raj kushvah नावाचा व्यक्ती. आता ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण? सोनमच्या घरच्यांचा सनमायकाचा व्यवसाय होता. इथेच Raj kushvah नावाचा व्यक्ती काम करत होता आणि या राज आणि सोनमचं एकमेकांवर प्रेम होतं. त्या दोघांनाही एकमेकांसोबत लग्न करायचं होतं आणि म्हणूनच या दोघांनी मिळून राजाला संपवलं. या संपूर्ण कटाचा मास्टरमाइंड होता हाच Raj kushvah, जो की सातत्यानं सोनमच्या संपर्कात होता. त्याने सोनमसोबत मिळून मध्य प्रदेशातील तीन जणांना राजा रघुवंशीच्या हत्येची सुपारी दिली होती. या सर्वांनी मिळून मेघालयमध्ये हनिमून दरम्यान राजाची निर्घृण हत्या केली. विशेष म्हणजे मेघालयाला जाण्याचे संपूर्ण तिकीट सोनमने स्वतः बुक केली होती. मात्र परतीचा कोणताही तिकीट तिने घेतलं नव्हतं. यावरून पोलिसांचा तिच्यावरचा संशय आणखीनच पक्का झाला होता. या गुन्ह्यामागे विकी ठाकूर, आनंद, आकाश आणि Raj kushvah या चार लोकांचा समावेश आहे.
सध्या सगळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पण सोनमचं हे कृत्य लग्न या पवित्र बंधनाला काळीमा फासणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सोनमला नेमकी काय शिक्षा व्हायला हवी? आणि हे प्रकरण आपल्याला एक गंभीर इशारा देतो की प्रेम आणि विश्वासाच्या नात्यातही काळजीपूर्वक वागणे अत्यावश्यक आहे. कारण सोनम रघुवंशीच्या या कृत्याने राजाच्या कुटुंबियांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाच्या विश्वासाला मोठा धक्का बसला आहे. प्रेम म्हणजे समर्पण, पण अंधविश्वास नव्हे, हे मात्र आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.